घरात सासूला सगळेच अडाणी समजायचे, पण सुनेने सासूबाईंना काढून दिले यूट्यूब चॅनल आणि नंतर बघा काय झाले. मानसीचा आज आपल्या सासरी पहिलाच दिवस होता. भावजय, नणंद, काकी सर्वजण मस्करी करून हसत होत्या. अक्षय खोलीत येताच सुधा काकीने त्याचा कान ओढत म्हटले, अरे लबाडा, थोडेही थांबवत नाही का तुला? आयुष्यभराची सोबती आहे, थोडा धीर धर. मानसीने बघितले की सर्वजण थट्टा मस्करी करत होते. मात्र अक्षयची आई म्हणजे मानसूची सासू कविताच्या चेहऱ्यावर कुठलेच भाव नव्हते. महागडे कपडे आणि दागदागिने घालून ती अतिशय सर्वसाधारण दिसत होती. मानसी आणि अक्षयचे लग्न धूमधडाक्यात झाले होते. कुंदन हार आणि मोत्याच्या रंगाच्या घागरा चोळीत मानसी अतिशय सुंदर दिसत होती, तर क्रीम रंगाच्या शेरवानीत अक्षयही देखणा दिसत होता. दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत संपूर्ण घर रिकामे झाले. आता घरात फक्त मानसी, अक्षय, अक्षयची मोठी बहीण निधी आणि अक्षयचे वडील मधुकर आणि आई कविता होते. दुसऱ्या दिवशी मानसी पाच परतवणीसाठी माहेरी जायचे होते. कोणती साडी नेसायची हे ती ठरवत होती. तेवढ्यात तिला वाटले की सासूबाईंनाच विचारूया. त्यानंतर हातात साड्या घेऊन ती सासूबाईंकडे गेली. आई, सांगा ना, पिवळ्या आणि नारंगी यापैकी उद्या कोणत्या रंगाची साडी नेसू? तिने विचारले. कविता म्हणाल्या, बाळा, तुला जी चांगली वाटेल ती नेस, पण हा नारंगी रंग तुझ्यावर खुलून दिसेल. तितक्यात मधुकर रागाने म्हणाले, तू तर अडाणीच राहिलीस. डोळ्यांना खुपणारा हा रंग थंडीत चांगला वाटतो, एप्रिल महिन्यात नाही. कविता एकदम गप्प बसल्या. मधुकर म्हणाले, मानसी बाळा, तू निधी ताईला विचार. मानसीला आपल्या सासऱ्यांचे सासूबाईंशी असे वागणे अजिबात आवडले नाही. सोबतच तिला अशी भीतीही वाटू लागली की अक्षयचा स्वभावही त्यांच्या वडिलांसारखा असला तर काय करायचे. शेवटी मुलांमध्ये वडिलांचे थोडेफार गुण असतातच. दुसऱ्या दिवशी मानसी पिवळ्या रंगाची शिफॉनची साडी नेसून गेली. कविता यांनी सकाळी बटाट्याची भाजी आणि मूग डाळीचा हलवा बनवला होता. निधी म्हणाली, आई, तू आम्हाला लठ्ठ करणार असे वाटते. अक्षय रागाने म्हणाला, आई, किती वेळा सांगितले आहे की डाएटसाठीचे पदार्थ बनवत जा. मधुकर म्हणाले, तुझी आई हे सर्व कुठून शिकणार? तिला स्वतःच्या कमरेचा घेर वाढवण्यातच धन्यता वाटते. तितक्यात मानसी म्हणाली, मी तर इतका सुंदर नाश्ता पहिल्यांदाच खाल्ला आहे. मानसीने केलेले कौतुक ऐकून कविताचा चेहरा खुलला. त्यानंतर अक्षय आणि मानसी पंधरा दिवसांसाठी हनीमूनला गेले. त्यावेळी कविताच्या असे लक्षात आले की अक्षयच्या घरून एकतर त्याचे वडील किंवा बहिणीचेच फोन करतात, मात्र आईचा फोन येत नाही. अक्षय आणि मानसी गोव्यावरून परत आले तेव्हा निधीताई तिच्या सासरी निघून गेली होती. मानसीने गोव्यावरून आणलेल्या भेटवस्तू सासूबाईंना दाखवल्या.
मानसीने सासऱ्यांसाठी टी शर्ट आणि सासूबाईंसाठी गॉगल घेऊन आली होती. कवितासाठी आणलेल्या भेटवस्तू पाहून मधुकरराव म्हणाले, मानसी बाळा, हे काय घेऊन आलीस तू तुझ्या सासूबाईंसाठी? कविताने गॉगल कधीच घातलेला नाही. इतके वर्ष शहरात राहूनही ती थोडीही बदललेली नाही. ती काय गॉगल लावणार? मानसी म्हणाली, अहो बाबा, आधी लावला नाही तर बिघडले कुठे? आता लावेल. दुसऱ्या दिवशी मधुकरराव आणि अक्षय कामाला गेले. मानसीकडे अजून सात दिवसांची सुट्टी शिल्लक होती. ती स्वयंपाकघरात गेली तर तिथे सासूबाई बेसनाचे लाडू बनवत होत्या. मानसीकडे पाहत त्या स्मितहास्य करत म्हणाल्या, बाळा, तुला बेसनाचे लाडू आवडतात ना, तेच बनवत आहे. मानसी लाडू खात म्हणाली, सासूबाई, खरंच तुमच्या हाताला खूप चव आहे. कविता निराश होऊन म्हणाली, बाळा, गेल्या तीस वर्षापासून जेवण बनवत आहे, त्यामुळे जेवण चांगले बनवता आलेच पाहिजे ना. मानसी म्हणाली, आई, तुम्ही खरंच खूप चांगले जेवण बनवता. सर्वांनाच इतके चांगले जेवण बनवता येत नाही. मानसीच्या असे लक्षात आले की तिची सासूबाई घरकामात पारंगत होती, पण ती अजिबातच नीटनेटकी राहायची नाही. संध्याकाळ होताच कविता या मधुकरराव आणि अक्षयसाठी चहा बनवू लागल्या. तितक्यात मानसी तिकडे आली आणि म्हणाली, आई, मी चहा बनवते, तुम्ही जा आणि तयार व्हा. कविता म्हणाल्या, कशासाठी तयार व्हायचंय? मानसीने त्यांना नवीन ड्रेस दिला आणि म्हणाली, तुम्हाला नीटनेटके पाहून बाबा खुश होतील. मधुकरराव आणि अक्षय घरी आले तेव्हा गरम गरम चहाचे घोट घेत अक्षय मानसीला त्याच्या कामाबद्दल, प्रोजेक्टबद्दल सांगू लागला. मधुकर यांनी कविताकडे एक तिरपा कटाक्ष टाकला आणि टोमणा मारत म्हणाले, कविता, मीही तुझ्यासारखा तुझ्यासोबत कामावरील प्रोजेक्टबद्दल चर्चा करू शकलो असतो तर किती बरे झाले असते. कविता डोळ्यातील अश्रू लपवत स्वयंपाकघरात गेल्या. कपडे बदलताना विचार करू लागल्या की मधुकर यांनी आतापर्यंत कधीच तिला पत्नीचा सन्मान दिला नव्हता. सतत तिला अडाणी म्हणायचे. त्यामुळे आपण पदव्युत्तर शिक्षण घेतले आहे याचाही कविता यांना विसर पडला होता. रात्री मानसीला राहवले नाही. तिने अक्षयला विचारले, बाबा सतत आईचा अपमान का करतात? अगं, बाबा खूप हुशार आहेत आणि आई बावळटासारखी वागते, त्यामुळे बाबा तिच्याशी असे वागतात, अक्षयने सांगितले. नंतर मानसीला मिठीत घेत म्हणाला की प्रत्येक जण माझ्यासारखा नशिबवान नसतो की ज्याला तुझ्यासारखी हुशार आणि सुंदर पत्नी मिळेल. दुसऱ्या दिवशी जेव्हा कविता आणि मानसी एकट्या होत्या तेव्हा मानसी म्हणाली, आई, तुम्हाला वाईट वाटणार नसेल तर एक विचारू का? तुम्ही बाबांच्या प्रत्येक गोष्ट का ऐकता? कविता म्हणाल्या, बाळा, मी तुझ्यासारखी हुशार आणि सुंदर नाही, शिवाय स्वतःच्या पायावर उभी नाही. मानसी म्हणाली, तुम्ही सुंदर दिसता, तुमचा बांधाही कमनीय आहे, फक्त चेहऱ्यावर स्मितहास्य ठेवण्याची गरज आहे. कविता म्हणाल्या, उगाच मस्करी करू नकोस. माझी नन सासू, नणंद, भावजई इतकेच नाही तर माझी मुलंही मला अडाणी समजतात.
मानसी म्हणाली, आई, तुम्हाला असे वाटते कारण तुम्ही तसा विचार करता. तुम्ही जसा तुमच्याबद्दल विचार कराल तसा दुसराही तुमच्याबद्दल तसाच विचार करणार. रात्री जेवताना मानसीने मधुकरराव यांना विचारले की बाबा, आपल्या आई छा खूप छान जेवण करतात. आपण त्यांना एकदा व्यवस एखादा व्यवसाय सुरू करून देऊ. तर मधुकरराव हसत म्हणाले, बाळा, आजचे जग सादरीकरणाचे आहे. कवितासारखे जेवण तर कुणीही बनवू शकते. मार्केटिंग आणि इतर कामे कोण करणार? तुझी सासूबाई कोणाच्या पुढ्यात साधे दोन शब्द बोलू शकत नाही. तिने आयुष्यभर काहीच केले नाही. मग आता पंचेचाळीस वर्षाच्या वयात काय करणार? दुसऱ्या दिवशी जेव्हा कविता स्वयंपाकघरात काम करत होती तेव्हा मानसीने व्यवसायासंदर्भातील सर्व आराखडा तयार केला. तिने कविताचे स्वयंपाकघर नावाचा एक यूट्यूब चॅनल तयार केला. त्यानंतर म्हणाली, आई, तुम्ही जे काही बनवाल त्याचा मी व्हिडिओ तयार करेन. हळूहळू सबस्क्रायबर वाढतील आणि त्यातूनच लोकांना तुमच्या हाताच्या चवीबद्दल समजेल. शिवाय यातून तुम्ही तुमचे स्वतःचे उत्पन्न मिळवू शकाल. कविता घाबरून म्हणाल्या, बाळा, मला हे जमणार नाही. मानसीने खूपच आग्रह केल्यामुळे कविता तयार झाल्या. मात्र घाबरून त्यांच्या हातून शेवभाजी करपली. कविता म्हणाल्या, सांगितले होते ना तुला मी मी बावळटच आहे, काहीच करू शकत नाही. मानसी मात्र काहीच ऐकून घ्यायला तयार नव्हती. संध्याकाळी म्हणाली, आई, सर्वात आधी तुम्ही तयार व्हा. त्यानंतर काहीतरी साधा नाश्ता बनवा. आपण या नाश्त्यापासूनच सुरुवात करू. कविताने कसाबसा गव्हाच्या पिठाचा हलवा बनवला. मानसीने त्याचा व्हिडिओ तयार केला. त्यानंतर तोच व्हिडिओ आपल्या कार्यालयात आणि व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर केला. संध्याकाळपर्यंत कविताच्या व्हिडिओला दोनशे आणि तीन चार कमेंट मिळाल्या. तर कुणीतरी लिहिले होते, बायको असावी तर अशी, सुंदर, सुशील आणि पाककलेत निपुण. मानसीने सांगितले, बघा आई, कितीतरी लोकांना तुम्ही बनवलेला नाश्ता आवडला. दुसऱ्या दिवशी कविता स्वतःच पदार्थ बनवण्यासाठी तयार झाल्या. या नवीन व्हिडिओमध्ये त्यांच्या चेहऱ्यावर पहिल्यापेक्षा जास्त आत्मविश्वास दिसत होता. सून माझी सोबतचे ते सात दिवस कधी गेले हेच कविताला समजले नाही. त्या सात दिवसात कविता हसायला आणि स्वतःवर विश्वास ठेवायला शिकल्या. मानसी कार्यालयात जायची तयारी करत होती. कविता तिच्या खोलीत आल्या आणि म्हणाल्या, बाळा, आता या चॅनलचे काय काय होणार? मानसी म्हणाली, आई, आपण दररोज संध्याकाळी एक व्हिडिओ बनवूया. शिवाय कुणाच्याही मदतीशिवाय स्वतःचा व्हिडिओ कसा बनवायचा हे मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने शिकवले. मानसीकडून मिळणारे प्रेम आणि मान सन्मानामुळे कविता त्यांच्यातील आत्मविश्वास जागा झाला. सतत त्यांच्या चेहऱ्यावर स्मितहास्य झळकू लागली. हळूहळू मानसीच्या मदतीने त्या ऑनलाईन ऑर्डर घेऊ लागल्या. आज कविता यांना त्यांचा पहिला दहा हजाराचा पहिला चेक मिळाला. रक्कम छोटी असली तरी त्यातून आपण काहीतरी करू शकतो याची जाणीव कविता यांना झाली.
त्या व्यक्त होऊ लागल्या होत्या. अडाणी बावळट राहिल्या नव्हत्या. आपल्या पत्नीचे बदललेले रूप पाहून मधुकररावही आश्चर्यचकित झाले. अक्षय म्हणाला, आई, सात दिवसात सुनेने तुझा कायापालट करून टाकला. मानसी म्हणाली, हुशार तर त्या आधीपासूनच होत्या. फक्त त्यांच्यातील आत्मविश्वास जागा करण्याची गरज होती. कविता मात्र सर्वांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून एक नवीन पदार्थ तयार करण्याच्या तयारीला लागल्या होत्या. मित्रांनो, सुनेने सासूला केलेली ही मदत तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.